नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गवारीची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलं आहे आणि लसूण चेचून टाकलेला आहे. त्यात आपण जिरं टाकणार आहोत. तेल तापलेलं आहे माझं. आता आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा टाकला आहे, आता तो लाल होईपर्यंत भाजायचा आहे. बघू शकता आपला कांदा लाल झालेला आहे. आता आपण ह्याच्यात टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकला, आता त्यात थोडं मी मीठ टाकते. मीठ टाकलं ना की टोमॅटो जरा पटकन शिजतो, जास्त वेळ लागत नाही. बघू शकता टोमॅटो पण आपला चांगला बारीक झालेला आहे इथे. आता आपण इथे मसाले टाकणार आहोत. हळद आहे, धणा जिरा पूड आहे, लाल तिखट आहे आणि काश्मीरी लाल आहे. त्यात थोडं पाणी टाकून घेऊया. आता आपण गवार टाकून घेऊया ह्याच्यात. त्याच्यात थोडं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत आपण. सॉरी, आपण ते गवार शिजण्यासाठी थोडं पाणी टाकलेलं आहे आणि मीठ पण टाकून घेऊया. आपण मगाशी थोडंसंच टाकलेलं.
आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेऊया. बघू शकता आपली भाजी गवारीची झालेली आहे. खूप छान सुवास येतोय, मस्त सुगंध खूप छान येतोय. शिजलेली आहे गवार. आता मी गॅस बंद करते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की करून बघा. बाय.